नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी नलिनी, बंगलोरमध्ये राहते. माझ्या कामात मी शहाऐंशी टक्के सेवा प्रस्तुत केली आणि माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची सेवा प्रस्तुती ब्याण्णव ते चौऱ्याण्णव टक्के होती. त्यांच्या यशाने प्रेरित होऊन मला पण त्यांच्यासारखा कामगिरीचा उत्कृष्ट स्तर गाठता येण्यासाठी मी श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना करायला सुरुवात केली. सुदर्शन हवनात भाग घेण्याच्या आधी मी माझ्या प्रयत्नांची पराकाष्ठा केली व समर्पित भावनेने माझे लक्ष साधले. हृदयात श्रद्धा ठेवून मी पवित्र हवन केले. हवनानंतर लगेच मी यावेळेस चौऱ्याण्णव टक्के यशस्वी सेवा प्रस्तुत केल्याचे माझ्या मॅनेजरने मला कळवले आणि हे ऐकून मला खूप आनंद झाला आणि प्रोत्साहन पुरस्कार म्हणून मला तीस हजार रुपयापेक्षा जास्त पैसे मिळाले. हा दैवी आशीर्वाद होता. ह्या उल्लेखनीय परिवर्तनासाठी मला प्रचंड आनंद झाला. अशा प्रकारे माझे आयुष्य चमत्कारांनी भरले आहे. प्रत्येक गोष्ट श्री परमज्योती भगवती भगवानांच्या अमर्याद अनुग्रहाचे उदाहरण आहे. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवान की जय.